नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर अजून एक ZPची नवीन अपडेट तुमच्यासाठी आणलेली आहे. चला जास्त वेळ वाया न घालवता बघूया कोणती अपडेट आहे ती. तर आता सर्वात पहिले तुम्हाला इथे स्क्रीनवर बघून दिसलं असेल कोणती अपडेट आहे. तर आरोग्यसेवक महिला या पदाची कागदपत्र पडताळणीची ही अपडेट आहे. तर कोणत्या ZPची? रत्नागिरी. इथे बघा तुम्हाला खाली निवड सूची दिसेल. कधी आली ही? कालच आलेली. इथे तुम्हाला 29 तारीख दिसत असेल. तर त्यानंतर इथे बघा तुम्हाला बैठक क्रमांक म्हणजेच रोल नंबर दिला आहे. त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलं आहे, त्यानंतर इथे तुमचे किती मार्क आहेत ते इथे दिलेले आहे त्यांनी. तर अशा प्रकारे ही तुमची निवड सूची आहे. ही खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण निवड सूची दिसेल. आता खाली आल्यावर आपण काही सूचना आहे त्या बघून घेऊ. इथे बघा तुम्हाला एक पॅसेज दिला आहे. या पॅसेजमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्हाला काय करायचे, तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते प्लस तुम्हाला दोन दोन झेरॉक्सचे सेट बनवायचे, म्हणजे तुमचे असे टोटल 3 सेट होतील, एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा आणि जे 2 सेट असतील ते झेरॉक्सचे. आणि काय करायचे तुम्हाला ते अटेस्टेड करून घ्यायचे. तर असे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला DVला जायचे. तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही लवकर रेडी करून ठेवा. तर तुमचं जे DV होणार आहे त्याच्या इथे तारखा दिलेल्या आहे, 2 तारखा दिल्या आहे, एक 5 तारीख दिली आणि एक 6 तारीख. तर आता इथे बघा 1 ते 75 ज्यांचा नंबर आहे म्हणजे ज्यांचा अनुक्रमांक या लिस्टनुसार 1 ते 75 येतो त्यांनी काय करायचे, 5 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचे आणि 6 तारखेला कोणी जायचे तर 76 ते 151 ज्यांचं नाव या 76 ते 151च्या अनुक्रमांकामध्ये येतं त्यांनी 6 तारखेला जायचे. टाईम पण दिलेला इथं त्यांनी कधी जायचं आहे, सकाळी 10 वाजता. आणि तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचे ते ठिकाणी ते पुढच्या लाईनीत दिलेलं आहे, तो पण पत्ता तुम्ही वाचून घ्या. आता हे अनुक्रमांक कोणता बघायचा आहे ते तुम्हाला दाखवून देतो. तर इथे वरती आल्यावर बघा, तर इथे तुम्हाला 2 कॉलम दिसतील, एक हा कॉलम दिसेल आणि एक हा कॉलम दिसेल. तर आता ज्यांचं नाव यानुसार 1 ते 75 मध्ये येतं त्यांनी जायचं. इथे बघा हा पहिला क्रमांक आणि इथे 75 म्हटलं तर इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे बघा 75 दिसेल. तर आता ज्यांचं नाव या 1 ते 75च्या मध्ये येतं त्यांनी काय करायचं आहे की त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 5 तारखेला जायचं आहे आणि या 75 पासून म्हणजे 76 पासून ते जे पुढचे नंबर आहे त्यांनी काय करायचं आहे, 6 तारखेला जायचं आहे. कधी जायचं आहे, सकाळी 10 वाजता. तुम्हाला पत्ता सांगितला आहे तिथे. तर इथे बघा तुम्हाला ह्या ओळीत पत्ता दिसेल. तर अशा प्रकारे ही रत्नागिरी ZPची अपडेट होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. तर आता पुढची अपडेट तुम्हाला इथे दिसत असेल कोणत्या ZPची, तर वर्धा ZPची. तर इथे बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची अपडेट आहे. तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, 31 तारखेला. तर इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे कॉलम दिसेल एक बघा. तर इथे पद दिसेल तुम्हाला, कोणतं पद आहे, आरोग्यसेवक महिला. कधी होणार आहे, 31 तारीख आपण बघितलीच आता. तर इथे तुम्हाला टायमिंग दिलेला आहे सकाळी 10 वाजता. इथे थोडं वरती आल्यानंतर तुम्हाला इथे दिनांक पण दिसेल, तीच अपडेट तुम्हाला परत दिसेल. इथे तुम्हाला स्थळ दिसून जाईल, म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे ते इथे तुम्हाला पत्ता दिसेल तो. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला लिस्ट दिसून जाईल. तर हे बघा इथे खाली आलं का तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिसेल, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे कोणकोणते नाही ते.
तर आता आपण जी रत्नागिरी ZPची अपडेट बघितली त्यात पण तुम्ही हे डॉक्युमेंट न्यायचे आणि ही वर्धा जिल्ह्याची अपडेट आहे, ज्यांचं नाव यात आहे त्यांनी पण हेच डॉक्युमेंट न्यायचे. तर इथे बघा तुम्हाला काय काय न्यायचे, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट न्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला स्वयंघोषणापत्र न्यायचं आहे. स्वयंघोषपत्र म्हणजेच काय की सेल्फ डिक्लरेशन. त्यानंतर इथे बघा शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, 10वी 12वीचे जे पण तुमचे निकाल आहे ते घेऊन जा. त्यानंतर इथे बघा वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा हे पण तुम्ही घेऊन जायचं आहे, म्हणजे तुमचं काय न्यायचं आहे, ID proof न्यायचं आहे. त्यानंतर इथे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्यास पुरावा, म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे त्यांनी त्याचा पुरावा न्यायचा आहे. इथं तुमची जर राखीव प्रवर्गातून निवड झाली म्हणजे SC ST कॅटेगरीतून तर तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट न्यायचं आहे. त्यानंतर इथे नॉन क्रिमिलियर हे प्रमाणपत्र पण न्यायचं आहे. आता जे कॅटेगरीतले उमेदवार आहे त्यांनी हे सर्टिफिकेट नाही न्यायचं, जे ओपनमधले त्यांनी हे न्यायचं आहे. त्यानंतर इथे दिव्यांग असल्यास त्याचा पुरावा, सैनिक असल्यास त्याचा पुरावा, माजी सैनिकचा पुरावा. त्यानंतर इथे तुम्ही खेळाडू या आरक्षणातून अप्लाय केला असेल तर त्याचा पुरावा, इथे अनाथ असल्यास त्याचा पुरावा. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं काय डोमेसाईल न्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर प्रकल्पग्रस्त यातून अप्लाय केला असेल तर त्याचं प्रमाणपत्र न्यायचं आहे. तुम्ही जर भूकंपग्रस्त त्यातून अप्लाय केला असेल तर त्याचं प्रमाणपत्र न्यायचं आहे. तर इथे बघा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं पाल्य, पत्नी, मुलगे, मुलगी असल्यास त्याबाबतचा पुरावा, जर तुम्ही यातून अप्लाय केला असेल तर हा पुरावा तुम्हाला लागेल. तर आता इथे बघा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जे उमेदवार आहे त्यांनी मराठी भाषा येते याचा पुरावा न्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असल्यास त्याचा पुरावा. त्यानंतर इथे बघा मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. त्यानंतर इथे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. आणि वरती जे तुम्हाला सांगितलंय सेल्फ डिक्लरेशन स्वयंघोषपत्र ते पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. त्यानंतर इथे बघा पदवीधर म्हणजे तुमची जर बॅचलर पदवी असेल किंवा मास्टर पदवी असेल त्या दोघांचे प्रमाणपत्र तुम्ही न्यायचे. त्यानंतर MSc ITचं प्रमाणपत्र, त्यानंतर इथे टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र हेही तुम्ही घेऊन जायचे. त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र असल्यास न्यायचं इथे. त्यानंतर इथे नावात बदल असल्यास त्याबाबत प्रमाणपत्र ते न्यायचे. त्यानंतर इथे तुमचा छायाचित्रित ओळख पुरावा म्हणजे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड यापैकी काही एक न्यायचं आहे. आणि तुमचे जे दोन दोन फोटो आहेत ते पण तुम्ही बरोबर ठेवायचे. इथे बघा तुम्हाला पद दिसेल आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्य सेवक महिला, तुम्हाला ही लिस्ट दिसेल निवड सूची. आता ज्यांचं यात नाव आहे त्यांनीच या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे, उद्या जायचं आहे त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. इथे तुमचा रोल नंबर, इथे रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, तुमची कॅटेगरी, त्यानंतर इथे जेंडर, नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, नंतर इथे तुम्हाला किती मार्क भेटले ते इथे दिलेले. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यांचं यात नाव आहे त्यांनीच जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. तर अशा प्रकारे ही वर्धा ZPतर्फे अपडेट होती. इथे काही सूचना दिल्या आहेत त्या पण तुम्ही वाचून घ्यायच्या. तर आपण आता पुढची अपडेट बघणार आहोत. तर आता पुढच्या अपडेटमध्ये इथे तुम्हाला पद दिसत असेल कोणतं, या आरोग्यसेवक महिला, ती ही तात्पुरती निवड सूची दिलेली. आता ही कोणत्या ZPची ते आपण बघणार आहोत.
इथे खाली आल्यानंतर तुम्हाला दिसेल, तर इथे बघा खाली आल्यानंतर इथे जिल्हा परिषद रायगड म्हणजेच ही रायगड जिल्हा परिषदेची निवड सूची आहे. तर आता इथे त्यांनी ही फक्त निवड सूची दिलेली, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे या संबंधात काही एक परिपत्रक दिलेलं नाही. आता ज्यांचं यात नाव आहे त्यांनी काय करायचं आहे, तुमचे ईमेल चेक करायचे, तुमच्या ईमेलवर सगळी माहिती मिळून जाईल. या 3 ओळीत त्यांनी काहीच दिलेलं नाही. पण आता आपण जी मागे अपडेट बघितली, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे, कसे न्यायचे, ते सगळे डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा. तुम्ही तुमचे 3 सेट तयार करून ठेवा. फक्त तुम्ही ईमेल चेक करा, ईमेलवर तुम्हाला माहिती मिळून जाईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, टाईम काय असेल आणि ठिकाण काय असेल ते. आता ज्या फिमेल उमेदवार ज्यांचं नाव या रायगड जिल्हा परिषदेच्या लिस्टमध्ये आलं आहे त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांची ईमेल नक्की चेक करा. तर अशा प्रकारे ही रायगड ZPची अपडेट होती. तर अशा प्रकारे ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची अपडेट होती. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि या व्हिडिओ संदर्भात तुमची काही अडचण असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.